मराठी नुसती मुंबईचीच नव्हे तर राज्याचीही भाषा, वादग्रस्त वक्तव्यावरून भैयाजी जोशींचा यू टर्न. भैयाजींनी मराठीचा अपमान केला नाही, उपमुख्यमंत्री Eknath शिंदेकडून भैयाजी जोशींची पाठराखण. भैयाजी जोशींचं वक्तव्य म्हणजे कुटील डाव, आमदार भास्कर जाधव यांचा आरोप. प्रशांत कोरटकरवरची कारवाई प्रक्रिया सुरूच, विरोधक त्यावर नाहक राजकारण करतायत, निषेध करणाऱ्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना फडणवीसांनी सुनावलं. राहुल गांधींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, सावरकरांचा मोठा अपमान राहुल गांधींनी केलाय, मंत्री उदय सामंत यांचं वक्तव्य. पालिका निवडणुकांच्या तोंडावर राहुल गांधी मुंबईत, धारावी चर्मकार समाजासोबत संवाद, धारावी पुनर्विकासाच्या वादाला पुन्हा तोंड फुटणार. जलसंपदा विभागाचे निर्णय मोहित कंबोज घेतात, अंबादास दानवेंचा मोठा आरोप. कृष्णा आंधळे जिवंत आहे की नाही मला शंका, आंधळेची हत्या झाल्याची संजय शिरसाटाकडून शंका, पोलीस तपास करूनही सापडत नसल्याचा दावा. गोरेंवर आरोप करणारी पीडिता उपोषणाला बसणार, मी सतरा मार्च पासून उपोषणाला बसणारच, प्रसारमाध्यमांसमोर येत महिलेनं दिली माहिती. बारावीच्या विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत कोण खेळतंय? नवी मुंबईतल्या कामोठेत आढळल्या बारावीच्या उत्तरपत्रिका.